उतरून काढ ना खाली.
खाली उतरून सेल्फी काढू काय? आणि ट्रेन सुटली तर?
मागून धावत यायचं.
<laughs> ट्रेन माग माग धाव का तुमच्या माग माग धाव? तुम्ही तेव्हा खाली उतरलेले काय?
हो.
मी ब्रश करत होतो त्यावेळेस.
हो.
मी लोक मोबाईल पाडतील म्हणून एक भीती वाटते. <clears throat> आणि ट्रेन सुटली असती तर तुम्ही तिकडं निवांत फिरायलेत काय?
कशी सुटेल? मी सिग्नल बघत होतो.
हम्म. होय. मी म्हणलं, मी बाहेर आलो ना, मी बाहेर आलो बाथरूम मधून, मला वाटलं तुम्ही इथं आहे.
ऑरेंज सिग्नल गेलं की लगेच.
इथं आलो, इथं पण नाही. मग मी ब्रश वगैरे घेऊन बाहेर गेलो, तिथं पण नाही. म्हणलं दादा कुठं गायब झाले? मी अजून जसं आपण निघलोय ना, खाली उतरलोच नाही एकदा पण. म्हणजे तुम्ही दिल्लीत फिरून आले काय?
दिल्ली फिरलो.
<laughs>
मुंबई पण बघितली. <laughs>
मुंबई काय ते तुमचीच आहे. धुकं, खूप धुकं पडलं, खूप काहीच दिसेना आम्हाला बाहेरच. आता दिसतंय तरी. या पूर्ण डब्यात आम्ही दोघच जागे. कधीपासून उठलोय आम्ही? दादा 4 पासून जागे आणि मला 6 वाजले असतील.
सहा सहा वाजता.
6लाच उठलोय मी. <clears throat> इकडून दिसतंय पण तो साईड दिसत नाही. तिकडून पकडला. कमी वाटतंय का हो दादा?
हो, मला दिसत पण नाही ते.
मलाच आग उठती.
त्याला तू नेहमी सारखा सारखा हो, ऊस होता ना.
ऊस होता काय ते? काय होत? खरं खरंच ऊस होता काय?
खरंच.
मी म्हणतोय चिडवताय मला.
नाही नाही.
मी तेव्हा असं बघितलं.
चिडवण कसं, तुमच्या पोटाचं साहित्य आहे ते.
तसं नाही, तसं नाही हो.
साधन.
तिथं गवत होतं आणि त्याला मी म्हणलं हे काय ऊस आहे का खरं?
हम्म. नाही, हा होता ऊस.
म्हणजे इकडं पण ऊस तोडीवाले असतात.
कोयता घेऊन आला असतास नाही का?
इथंच तोडलं असतं.
तोडला असता आपण.
<laughs> ते भाजीपाला आहे काय? शेतीच आहे दादा ती.
तिकीट आला तर
हे काय आहे तो? काय मार्ग होता तो?
काय माहिती. हे बघ, शेती आहे, भात मोहरी मोहरी मोहरी.
सूर्यफूल आहे काय? मोहरी, मोहरी आहे. हा, मोहरीची शेती. म्हणजे पंजाब कुठे आहे? पंजाबकडे आलो काय?
काय माहिती, ते रूट वेगळा असेल ना.
अमृतसर काय ते आहे ते. लाईट चालू करा की थोडा वेळ उजेड पडला तर त्यानंतर
काय? हम्म.
सगळे झोपलेत, फक्त आम्ही जागे. पुसायला पाहिजे.
बाहेर
झटका द्यायली ड्रायव्हर, डुलकी लागली की काय त्याला? ते बदलत्यात काय? हा, किती ड्रायव्हर असतात?
मग प्रश्न बदलत 12-12 घंट्याचं असेल ना.
अशी रील बनवायची होती आपल्याला इन्स्टासाठी शॉर्ट. कसा बनवणार पण? हा, इकडून दिसतंय बघा, इथून फोटो.
इथूनच फोटो काढून स्टेटसला टाकण्यासाठी निघाला एक फोटो. हा, इकडून बघा किती मस्त दिसायले. आपण असा काढायला आता दिसायलंय बाहेरचं थोडं थोडं. तेच आहे ही मोहरी.
मोहरीच आहे ती.
हा, त्याला ते सरसो म्हणतात काय हिंदीमध्ये?
काय माहिती नाही.
हा ऊस खरंच हे काय?
मग बघ, तुला मी असंच बांधलेला होता, मी सांगितलं ना तुला.
कोण कुठले येत असतील इकडं तोडाय? आपल्याकडले?
नाही, तिकडे इकडून नाही का माणसं?
इथले माणसांना तुटतंय का?
हो.
आता मला तर नाही वाटत त्यांना तुटतंय म्हणून.
बघ,
आमच्याकडलेच येत असतील. एवढ्या लांब? इथं पण असेल आमचा समाज.
तुमचंच समाज तोडतो असं थोडंच आहे. ते हे पण जय भीमवाले तोडत होते ना ते.
हो, तोडत्यात.
मग हजारे.
मनीषा ताई ना, मनीषा हजारे तोडत्यात सगळं, कोणीही तोडतं, त्याचं काही नाही.
मग
ते याचं झाड खजूर, खजूर बघितलं काय?
हम्म.
हे आपल्याकडे टावर असतात तसे आहे, पण हे बारके का मोठे? बारके आहे.
बारके.
आमच्याकडचे मोठे. बाहेरचं काही दिसेना अजून व्यवस्थित क्लिअर. हे काय आहे असं
रस्ता आहे वाटतं खालून आतून.
पत्र्याच्या खालून असं धुकं पडलंय आणि बॅक कॅमेरा पण नाही चालू करू शकत मी. खरं ऊस आहे सगळं इकडं. आता आम्ही बघा दिल्लीमध्ये होतो आम्ही 6ला, आता आम्हाला वाजल्यात 7:30, म्हणजे 1.5 तास झाला आम्ही पुढे आलोय आणखी, पण कुठं आहे ते काय माहित नाही. आज संध्याकाळी 6-7 वाजतील आम्हाला पोहोचायला कटऱ्याला. खूप वेळ आहे. लय बोर झालोय आम्ही बसून बसून. आता झोपणार आहेत तुम्ही? क्रिश का सुनेगा गाणं? <laughs> क्रिश का ते काय असे रस्ते.
हे बाय, हे गवत तू बघत होता, याला ऊस बोलत होता.
मग तेच ना, त्यामुळे चिडवताय वाटलं मला, त्याच गवताला ऊस म्हणून दाखवताय काय.
हे बघ, हे गवत ते.
<clears throat> त्या अशा गवतांना मी म्हणलं हे बघा दादा ऊस. हा तशा ते घास काय गवत आहे ना तो, आणि खरंच ऊस आहे इथं.
हम्म.
कसे झाडे, जंगल.
हे जंगल.
चांगलं आहे असं, पण आपण कुठं अशी नजरच पडते ना फक्त. खाली उतरून काही अनुभवू शकत नाही. डिझेल संपला की काय?
धक्का मारायला लागेल.
टायर पंक्चर झाला वाटेल. झटका मारते ना सारखं सारखं. आपण खाली उतरलो ना स्टेशनवर, मग फोटो काढायचे खूप सारे. स्टेटस वगैरे टाकायला लागतं ना.
त्या लोकांनी भरपूर काढलेत, आलेले मला.
का तुम्हाला मी नाही का बोलत होतो तिथं स्टेशनवर बांद्राच्या, दादा थांबा थांबा फोटो काढू द्या, तुम्ही चल पुढं चल पुढंच केलं ना.
नाही, कसं घाई करायची होती ना तेव्हा ते गाडीत बसले ना मग नंतर.
हा, पण आपण असा प्रवास असला ना स्टेटस टाकतात ना, वे टू हेन वे टू भुर गोईंग टू फ्रून.
मी नाही कधी टाकत, कधीच नाही.
इकडं कोणी असेल आपल्या ओळखीचं? शक्यच नाही. कोण असणार आहे इकडं?
राहुल गांधी आहे ना, <laughs> सोनिया गांधी.
आता राहुल गांधीची भेट होणार आहे आपली.
हम्म.
बर, हे का थांबल्यात आपल्यासाठी? हा, बाय. हे लोक चहाच्या नावाखाली फक्त आणि फक्त देतात गरम पाणी, काहीच नसतं त्यात.
गरम पाणी.
अद्रक डालके अद्रक डालके म्हणतात, पण त्यात फक्त पाणी असतोय. चल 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 चल. लाल माती आहे का लाल सिमेंट आहे का कलर आहे तो? चला, या व्हिडिओमध्ये आता एवढंच. Bye bye.